नमस्कार मी गणेश खामकर, आज मी तुम्हाला एक सुंदर बंगलो दाखवणार आहे जो बंगलो चोवीसशे स्क्वेअर फीटचा आहे आणि बारा गुंट्याच्या नारळ सुपारी आंबा असे वेगवेगळ्या मोठमोठी झाडांमध्ये असलेला हा सुंदर असा आपला बंगलो आहे या बंगलोची माहिती द्यायच्या अगोदर अगर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बिलला क्लिक करून रेग्युलर आमचे प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळवा आणि तुम्ही आमच्या वेबसाईटला अजून गेला नसा आमच्या वेबसाईटला जावा डब्ल्यू डब्ल्यू डॉट कोकण प्रॉपर्टी एक्सपो डॉट कॉमला जाऊन तुमचं सबस्क्रिप्शनचा प्लॅन आजच विकत घ्या हंड्रेड पर्सेंट व्हेरीफाईड प्रॉपर्टी तुम्हाला त्यामध्ये बघायला मिळणार आहे खूप सुंदर असा हा आपला बारागुंडेचं प्लॉट आहे या बारा गुंडेच्या प्लॉटमध्ये मोठमोठी झाडं आहेत ज्यामध्ये नारळ आहेत सुपारी आहेत आंबा आहे फनस आहे काजू आहे असे वेगवेगळे प्रकारचे वराडीजमध्ये आपल्याला मोठमोठी झाडं अवेलेबल आहेत चारही बाजूनी चिरेचं चा कंपाऊंड या प्लॉटला ॲवेलेबल आहे रोड दोन साईडनी आहे एक साईडनं मोठा रोड कनेक्ट होतो आणि एक साईडला इंटरनल रोड असं या प्लॉटला बारागुंडेच्या प्लॉटला कनेक्टेड आहे <laughs> ही प्रॉपर्टी देवरुखचं जे कॉलेज आहे ते कॉलेजपासून फक्त चारशे ते पाचशे मीटर अंतरावरती कॉलेज आहे आणि हायस्कूल साधारण तीनशे किलो तीनशे मीटरवरती हायस्कूल आहे आणि जे दे देवरुखचं एस टी स्टँड आहे तर देवरुखचं एस टी स्टँड आपल्या प्लॉटपासून साधारण एक किलोमीटरच्या अंतरावरती एस टी स्टँड इथे आहे पूर्ण वाडी वस्तीमध्ये पूर्ण गावामध्ये असलेली आपली ही प्रॉपर्टी आहे सुंदर प्रॉपर्टी आहे या बंगलोचं चोवीसशे स्क्वेअर फीटचा आपला हा टोटल बंगलो आहे या बंगलोमध्ये मोठा प्रशस्त मोठा हॉल आहे दोन बेडरूम आहे एक छानपैकी देवघर आहे आणि फर्स्ट फ्लोअरला गेल्यावरती दोन बेडरूम एक किचन आणि ओपन समोर गॅलरी कम टॅरेस असं बोलू शकतो अशी त्यांना या प्रॉपर्टीचं स्वरूप आहे खूप सुंदर अशी ही प्रॉपर्टी आहे रिजनेबल रेटमध्ये आहे टोटल लँड ओनरने या प्रॉपर्टीची किंमत एक कोटी दहा लाख रुपये सांगितलं आहे लँडची कॉस्टच देवरुखमध्ये खूप हायर साईडला अशा चांगल्या लोकेशनमध्ये हे बारा गुंडेचा प्लॉट आणि हा चोवीसशे स्क्वेअर फीटचं घर टोटल एक कोटी दहा लाख रुपयेला लँड ओनरने सांगितलं आहे अगर तुम्ही आमच्या प्लॅटिनम मेंबर असाल तर नक्की याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं सबस्क्रि हेना डिस्काउंट मिळणार आहे सबस्क्रिप्शन घेतलेलं असेल तर तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहे तर आजच आमच्या वेबसाईटला जावा डब्ल्यू डब्ल्यू डॉट कोकण प्रॉपर्टी एक्सपो डॉट कॉमला जाऊन ही प्रॉपर्टी काय अनेक प्रॉपर्टी व्हेरीफाय करा आणि लवकरात लवकर विकत घ्यायला विसरू नका तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की हा व्हिडिओ लाईक आणि भरपूर लोकांना शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बिलला क्लिक करून रेग्युलर आमच्या प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळवा धन्यवाद